काय बस.
बसा ना.
नाही नाही, आता बस.
10 वाजले आता तर येते म्हणे.
नको नको.
एवढं शेवटचं 15 मिनिटं फक्त.
नको.
15 मिनिटं फक्त.
जाऊ दे.
बोला सगळ्यांनी. मधूनच लाईव्ह बंद झालं, सॉरी.
आता तू बघत होता ना, आता मी बघणार.
हाय आकाश दादा, बोला. जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा. अगं बाई, अरे अच्छा.
तुमच्या.
ओके, लाईव्हला लाईक करा दादा. बायको आली बदलून. गाढवाचं लगीन. ओ, पिक्चर लागलाय गाढवाचं लगीन. तो आपण ठेवलेला ना हो, हे करून, सेव्ह करून.
काय?
तो डायलॉग त्या हिचा, गंगीचा आणि ह्याचा, हा सावळा कुंभार.
हा. आहे ते व्हॉट्सअपला.
दिसभर मडकी घडवतो आणि रात्री घरच्या रांगणाला पडतो. पिक्चर लागला म्हणून आठवला, आपण तो डायलॉग आपण सेव्ह करून ठेवलाय करायसाठी. नाही जेवतोय. ओके, जेवताय का? जेवा जेवा दादा, जेवून निवांत बोला, जेवून घ्या. जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, सगळ्यांनी बघा. आवडले तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि आवडले तर जास्तीत जास्त शेअर करा. लवकर लवकर 1 मिलियन कंप्लीट होऊ द्या. हाय विशाल दादा, बोला.
बोलत नाही, बोलते की दादा. पिक्चर लागला एकदम आवडीचा, गाढवाचं लगीन. ते बघत होते जरा. जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? हाय संतोष दादा. ओके, झालं जेवण. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. जेवण झालं का? हो हो शिवाजी दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? कुठून आहे आपण? कल्याण टिटवाळा दादा. तुम्ही कुठून बघताय लाईव्ह? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. खावा खावा दादा, मटन नाही आम्ही खात, चिकन खातो. औरंगाबाद, ओके. खावा खावा, मटन खावा, आम्हाला चिकन चालतं. हाय सुनील दादा, सुशील दादा बोला. खूप दिवसांनी येत आहे, हल्ली येत नाही लाईव्हला तुम्ही दादा. बिझी आहात का कामात? या जेवायला. जेवा दादा. संदीप दादा कोण आहे? निवृत्ती दादा हाय. अभिराज हाय. लातूर आहे का तुम्ही? नाही, लातूरवरनं नाही दादा, कल्याण टिटवाळा, सातारा. हाय ताई, जेवण झालं का? मी दत्ता. हो दत्ता. तुळजापूरवरून आहात का दत्ता दादा? ओके. नमस्ते ताई. नमस्ते नमस्ते दीपक दादा. नमस्ते नमस्ते दीपक दादा. किती तेच तेच. नमस्ते ताई, तुम्ही कुठे राहता? कल्याण टिटवाळा. जेवण झालं का तुमचं? ऑनलाईन नसता? ऑनलाईन असते दादा मी, फक्त असं आता दिवसातनं 2-3 वेळाच फेस लाईव्ह घेते, नाही तर स्क्रीन ब्लॅक ठेवून लाईव्ह चालू ठेवते वॉच टायमासाठी. सारखं किती बोलणार ना, सकाळी दुपारी संध्याकाळी 3 टाइम बोललं ठीक आहे. सतत लाईव्हमध्ये आपण बडबड करत राहायचं आणि सतत बोलायचं, मग पब्लिक पण बोर होईल. त्याच्यामुळे टाइम टू टाइम येते आता लाईव्हला, फेस लाईव्हला. हाय उमेश दादा. पाटील दादा आले मगाशचे, विचारलं ते सांगा त्यांना. ताई तुम्ही कुठून बोलताय? टिटवाळा दादा, योगेश दादा.
काय बोलते ते?
आले, लाईक केलं फक्त त्यांनी सांगितलं आला की लाईक.
हाय अक्षय दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन येईल, लाईक करा. जेवणात काय मेनू होता? फ्लावर बटाट्याची मिक्स भाजी, भाकरी, भात, बस. आता डायरेक्ट शनिवारी नॉनव्हेज, 2 दिवस व्हेज. हो गं. दादा आले का घरी? हो आलेत की, हे काय बाजूलाच बसलेत. मगाशी लाईव्ह मध्ये होते ते, त्यांना कंटाळा आला म्हणून खाली पडले आडवे.
हाय बोला.
झोप आले का? नाही.
नाही, निवांत बसलोय, टीव्ही बघतोय.
पाहुणे जेवले का? हो हो, पाहुणे जेवले.
बोला बोला. झोप नाही हो, निवांत बसलो होतो जरा टीव्ही लावून टीव्ही बघतोय.
मला पण कमेंट आली दादाची.
हा, मीच केली होती.
ताई जेवण झाले का? हो योगेश दादा, झालं जेवण आमचं. तुमचं झालं का जेवण? लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा. कंजूसपणा करू नका लाईव्हला लाईक करायला. काय एक पैसा जातो का सगळ्यांचा, मला ते सांगा. सुशील दादा thank you. सुंदर कशाबद्दल बोलताय माहित नाही, पण thank you. करत आहे लाईक. कंजूस नाही हो ताई. तुम्ही कुठे राहता? टिटवाळ्याला. सगळे लोक बोलतात लाईक करत नाहीत. हो ना, बरोबर आहे उमेश दादा, कुणी लाईक करत नाही जास्त. बोलतात भरपूर जण, पण लाईक करतच नाहीत कुणी. एक लाईक करायचं आहे.
एवढा पण कंजूस माणूस नाही हो मराठी. जरा वेळेस दाखवून द्या ना, सगळ्यांनी लाईक करा पटापट.
2 लाईक आहेत तसे फक्त. एक तर उमेश दादांनीच केले, ते तर मला माहिती आहे. ते रोज आल्या आल्या पहिले लाईक करतात. आम्ही केला लाईक. अच्छा, एक सुशील दादा, ओके. बाकी कुणीच नाही केला बघा, सगळे बोलतायत फक्त. एक काय बोलताय?
जीमेल आउटबॉक्स काय बोलताय तुम्ही, समजलं नाही. उद्या चला जेजुरीला.
उद्या चला जेजुरीला.
आम्ही दोनदा जाऊन आलोय दादा जेजुरीला. मला बाळूमामाची शिकवण आहे, आपण कोणाला काही खाल्लं तर दुसरा आपल्याला देईल. ओके. दादा, तुमची आयडिया आहे का युट्यूबला? तुम्ही व्हिडिओ करता का उमेश दादा?
नाही, एकच व्हिडिओ आहे त्यांचा, दोनच.
ओके. असं तर आम्ही पण तुम्हाला फॉलो बॅक केलं असतं. ताई, तुमच्यासाठी एक लाईक होऊन द्या. आव्हान करत आहे सर्वांना. ओके, करा करा करा. नाही करत, करत जावा दादा, वेळ भेटेल तसं छोटे मोठे शॉर्ट व्हिडिओ बनवायचे. आजचं हे शेवटचं आहे फेस लाईव्ह. परत मी ब्लॅक स्क्रीन ठेवून घेणार आहे लाईव्ह, 12 वाजेपर्यंत चालू ठेवणार आहे, पण फेस लाईव्ह नाही घेणार आहे.
कुठून आहात आपण? आम्ही सातारा.
उगत गंमत म्हणून टाकलोय दोन व्हिडिओ, मजा. ओके. दादाला घेऊन फिरायला चला फिरायला. तुम्ही सांगा की दादा, दादा तयार असतील तर मी आता लगेच बॅग भरले आणि लगेच निघाले, असं आहे माझं. दादा फ्रंट वर या हो. <laughs> फ्रंट फुटला या.
समोरच आहे.
फ्रंट घ्या दादांच्या फ्रंट फुटला. बोलले का दादा तुम्ही आपल्या विषयी?
हो, बोलणं झालं माझं. तुम्ही डिस्ट्रिक्ट मधून भरलाय ना?
हम्म.
पुणा डिस्ट्रिक्टसाठी?
नो, त्यांनी मग असं सांगितलं. हो.
कॅटेगरीमधून नाही, विषय तसा नाही. तुम्ही फॉर्म भरताना महाराष्ट्रामधून भरला, डिस्ट्रिक्टसाठी भरला की मुंबईसाठी भरला, हे पहिले माहिती. जर तुम्ही पुणा डिस्ट्रिक्टसाठी भरला असेल तर फक्त पुणा डिस्ट्रिक्टमध्येच तुम्ही फिरणार.
आताच धीरांचे बोलणं झालं, त्यांनी हेच आम्हाला सांगितलं. मुंबई डिस्ट्रिक्ट मधनं भरला तर फक्त मुंबईमध्ये, पुण्यामधनं पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भरला तर ऑलराऊंडर सगळीकडे फिरणार असो.
माणसं सारखे विचारतात कुठे राहतात.
कुठे राहता?
आम्ही टिटवाळ्याला राहतो, आमचं गाव सातारा. हो, फक्त पुणेला आहे.
हो, फक्त पुणे.
मग तुम्ही पुणा डिस्ट्रिक्टसाठी भरला, मग तुमची जी बदली आहे ना ती फक्त पुण्यातल्या पुण्यातच होत राहणार.
हा. आणि पुण्यातलं इकडे काही सांगता येणार नाही दादा, लिंक वगैरे ऑनलाईन वगैरे काहीच नाही.
आणि तुम्हाला लिंक पाहिजे ती नक्की कसली लिंक पाहिजे सारखा चेक करू शकता. आता तुमचा
नाही बिझनेस करता काय घरी?
करतात का घरी बसून? काय आहे सविस्तर सांगा, मग बघू, विचार करू.
आपण कॉलवर बोलू दादा, ही गोष्ट अशा जागी नको.
ओके ओके, ठीक आहे दादा.
ओके. पण नाही दादा, तुमच्यासाठी आम्ही स्पेशली धीराला कॉल केला वगैरे विचारलं तर ते बोलले.
जाऊ द्या, मला तुमचा कमेंटमध्ये नंबर टाकून ठेवा.
ह्यांच्या आयडीला टाका, हे तुम्हाला रिस्पॉन्स.
माझ्या आयडीला, पर्सनल आयडीला टाका किंवा इन्स्टावर टाकला तरी चालेल.
हां.
इन्स्टावर टाका पर्सनल मेसेज.
हार्बर लाईन.
इन्स्टावरती टाका. इन्स्टावर बघा माझं सेम तसंच आहे, राहुल एच शेलार किंवा राहुल राहुल हनुमान शेलार. त्याच्यावरती मला पर्सनल मेसेज टाका, मग तिथून तुमचा नंबर घेऊन मी कॉल करतो तुम्हाला उद्या किंवा थोड्या वेळाने करीन.
उद्या करा.
राहुल हनुमंत शेलार.
आ, आता मोबाईल नाही दाखवले असते. आहे का नाही?
स्पेस आहे.
आहे.
बाळा मोबाईल दे जरा, दाखवतो मी आयडी तुम्हाला, थांबा.
तुम्हाला थांबा, आयडी 2 मिनिटं दाखवतो. बाळा इकडे ते जरा मोबाईल 2 मिनिटं लगेच घे. सोनू.
हॅलो.
आला का बाबू? 2 मिनिटं दाखव. चार्जिंगची पिन काढताना जरा नीट काढत जा. एक मिनिट, नाहीये स्पेस. मी तेच म्हटलं ना, स्पेस नाहीये. हे बघा, राहुल हनुमंत शेलार.
पप्पा, पप्पा,
घेतली का दादा लिहून?
आपण हा पिक्चर पहिला बघितलेला आहे.
बरं बरं.
हे बघा, हा प्रोफाईल फोटो आहे. राहुल शेलार म्हणून टाका तुम्ही.
झालं, ओके ओके, ठीक आहे.
दे.
2% राहिले. अरे तुला चार्जिंग लावून बघ म्हणलंय.
चार्जिंग, पप्पांनी चार्जिंग लावली.
हा जा.
नाही.
2% राहिली.
बोला, बाकीच्यांनी बोला. नंबर सेंड करतो. संदीप दादा, काय बोलत होते तुम्ही? सॉरी, हर्बल लाईफचं का बिझनेस करता का घरी बसून? म्हणजे काय आहे दादा नक्की ते शॉर्ट फॉर्म मध्ये सांगता का?
शॉर्ट मध्ये नको, तुम्ही कुठून बोलताय आणि घरी बसून करायचं मग ते कसं काय, जरा एक दोन वाक्यात सांगा मला, किंवा मला नंबर सेंड करा.
ते म्हणताय की नंबर
माझा आता आत्ताच बघा इन्स्टाची ID दाखवली, त्या ID वरती मला नंबर सेंड करा. आणि तुम्ही वरती आता जे मेसेज टाकला होता ना हर्बलचा, तो मेसेज टाका आणि खाली तुमचा नंबर टाका.
कॉल करू दादा आम्ही.
आणि उमेश दादा तुम्ही पण आपला एक छोटासा वरती नाव लिहा कशा संदर्भात आहे आणि तुमचा नंबर टाका खाली, म्हणजे मला कळेल की कोण नंबर कोणता कोणाचा आहे. निफाडमधून,
निफाड कुठे आले?
पण मी इथं तुम्ही तिकडे एवढ्या लांब कसं काय होणार ते? सविस्तर चर्चा आपण करूयात कॉलवर. पण सुविधा आहे का अशी एवढ्या लांब?
आम्ही टिटवाळ्याला राहतो दादा, मुंबईला पण नाही प्रॉपर.
कल्याणच्या बाहेर 10-13 किलोमीटर. जर होण्यासारखं असेल तर नक्की करूया. सध्या कामाची गरज आम्हाला पण आहे. चांगलं काम काय असेल तर आम्हाला सांगा.
चेक करा दादा. ओके, आता मोबाईलला दादा चार्जिंग कमी आहे, मुलांनी घेतलाय मोबाईल, नंतर करतो दादा.
करतो करतो मी चेक. किंवा मग असं आता रोजच आम्ही संध्याकाळी 7-7:30 वाजता लाईव्हला असतो. जर नाही भेटलं तर तुम्हाला उद्याच्या लाईव्हमध्ये मी सांगेल. चेक करतो मी नंतर लाईव्ह बंद केलं की.
बोला सगळ्यांनी, जेवण झालं का? लाईव्हला लाईक नाही केलं बऱ्याच लोकांनी, लाईक करा.
दादा तुम्ही पण ID बघितली ना संदीप दादा, त्याच्यावरती मला तुमचा नंबर टाकून द्या, पाठवून ठेवा, मी बघतो मग करेल तुम्हाला नंतर कॉल.
वर्क फ्रॉम होम काय असेल तर करू आम्ही.
एक थोड्या वेळात करतो कॉल. आहे ना वेळ? बोला बोला,
बाकीच्यांनी बोला.
बाकीचे पण बोला.
बाकीचे फक्त ऐकतात आपलं काय चाललंय तिघांचं. <laughs> संदीप दादा, उमेश दादा आणि ह्यांचं, यांनाच बोलू द्या काय चाललंय ते.
बोला बोला, बाकीच्यांनी पण बोला.
मी हॉल तिकीट पाठवतो. ओके, फोटो पाठवू द्या, कळेल त्याच्यावर तुम्हाला.
ठीक आहे, तुम्ही पाठवा, पण नक्की तुम्हाला लिंक कोणती हवी आहे मला कळलं नाही. आपण कॉलवर बोलू निवांत.
हा, ते इंस्टावर.
ऑनलाईन असते ते काम. हो.
ऑनलाईन असेल ते काम नक्की काय? मला कळलं नाही तुम्हाला काय बोलायचंय.
लिंकच्या बद्दल बोलत असतील. ऑनलाईन असेल ते.
नाही नाही, त्यांचं काय त्याच्याशी ऑनलाईनच्या कामाशी.
उमेश, आता सध्या तुम्ही काय जॉब करता? शेतीचं तुम्ही. नाही. फॉलो केलं इन्स्टाला. ओके.
बरं, बोलताय का कोण?
का बंद करू लाईव्ह? कंटाळा आम्हाला पण आलाय, झोपायचं आहे. सकाळी परत दादांना उठून 5 वाजता ऑटोवर जायचं असतं.
चला बरं, बाय. मी बंद करतो, चेक करतो आणि उमेश दादा तुम्हाला कॉल करतो मी थोड्या वेळात चेक केल्यावर.